मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर सरकार गंभीर आहे. मागासवर्ग आयोगाचा अहवाल महिनाभरात येईलच. त्यानंतर आरक्षणाच्या प्रश्नावर फेब्रुवारी महिन्यात विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलवण्यात येणार आहे. पण कोणत्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसेल असं आरक्षण देऊ अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज एकोणीस डिसेंबरला पुन्हा एकदा विधानसभेत दिली आहे. शिंदे समितीनं आपला दुसरा अहवाल काल अठरा डिसेंबरला सरकारकडे सादर केलाय. तो अहवाल विश्लेषणासाठी विधी आणि न्याय मंत्रालयाकडे पाठवण्यात आलाय असं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. त्यानुसार ज्यांच्या kunbi नोंदी आहेत त्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ असा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिलाय. पण मनोज जरांगे पाटील मात्र आपल्या मागणीवर ठाम आहेत. मराठे kunbi आहेत आणि त्यांना कुणबीप्रमाणे ओबीसीतून सरसकट आरक्षण मिळालंच पाहिजे ही मागणी त्यांनी लावून धरली आहे. पण खरंच ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना स्वतंत्र कोट्यातून आरक्षण शक्य आहे का? आणि असेल तर त्यासाठी कोणकोणते पर्याय असू शकतात? पाहुयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळू शकेल असा पहिला पर्याय आहे SEBC प्रवर्ग. राज्य सरकारनं मराठा समाजाला दोन हजार अठरा साली SEBC प्रवर्गातून आरक्षण दिलं होतं. ते आरक्षण टिकवण्यासाठी शेवटची संधी आहे सुप्रीम कोर्टात दाखल असलेली क्युरेटिव्ह पिटिशन. सुप्रीम कोर्टानं क्युरेटिव्ह पिटिशनवर अजून निकाल दिलेला नाहीये. याबाबत दोन शक्यता वर्तवण्यात येत आहेत. एक म्हणजे क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारली तर काय होईल आणि नाकारली तर काय होईल. सुप्रीम कोर्टानं पिटिशन दाखल करून घेतली आणि त्यावर पुन्हा नव्यानं सुनावणी घेण्याची तयारी दाखवली तर राज्य सरकारला स्वतंत्र आरक्षणासाठी पर्याय उपलब्ध असणार आहेत. यावेळी राज्य सरकार एकशे पाचव्या घटना दुरुस्तीचा दाखला देत राज्यांना SEBC प्रवर्ग तयार करण्याचा अधिकार असल्याचं सांगू शकतो. एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनं हा अधिकार काढून घेण्यात आला होता. त्यानुसार राज्यात वेगळा मागासवर्ग तयार करण्याचे अधिकार फक्त राष्ट्रपतींना होते. राज्य सरकार फक्त शिफारसी करू शकत होतं. याशिवाय मराठा समाज शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागास आहे हे सिद्ध करण्यासाठी नव्यानं सर्वेक्षण करून तो अहवाल सुप्रीम कोर्टात सादर केला जाऊ शकतो. एकंदरीतच काय तर मराठा आरक्षणाच्या मागील सुनावणीत जे काही मुद्दे उपस्थित करायचे राहिले होते आणि ज्यांच्यामुळे आरक्षण टिकलं नाही असे सगळे मुद्दे राज्य सरकारकडून नव्यानं उपस्थित केले जाऊ शकतात. पण सुप्रीम कोर्टानं क्युरेटिव्ह पिटिशन नाकारली तर तर मात्र मराठा आरक्षणाचा सुप्रीम कोर्टातला प्रवास संपणार आहे. मग सरकारपुढे कोणते पर्याय राहतात? तर नव्या डेटाच्या आधारे मराठा समाजाचे शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपण सिद्ध करून मराठा आरक्षणासंदर्भात नवीन कायदा तयार करणं, तो विधानसभेत पारित करून घेणं, त्याविरोधात पुन्हा कोणीतरी कोर्टात जाईल याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं हा कायदा कोर्टात टिकू शकेल इतका डेटा गोळा करणं हे सगळे पर्याय राज्य सरकारला करावे लागणार आहेत. सुप्रीम कोर्टापर्यंत हा कायदा टिकला तर मात्र मराठ्यांना SEBC कोट्यातून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा होऊ शकेल. स्वतंत्र आरक्षणासाठी हा झाला पहिला पर्याय. आता दुसरा पर्याय आहे तो म्हणजे ओबीसी आरक्षणाच्या वर्गीकरणाचा.
केंद्र सरकारनं ओबीसींच्या वर्गीकरणाची शक्यता तपासण्यासाठी जस्टिस जी रोहिणी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती. ओबीसी प्रवर्गात कोणकोणत्या जाती किती टक्के आरक्षणाचा लाभ घेत आहेत हे तपासण्याचं काम रोहिणी कमिशनला देण्यात आलं होतं. त्यानुसार ओबीसी प्रवर्गात फक्त काहीच प्रबळ जाती मोठ्या प्रमाणात आरक्षणाचा लाभ घेत असल्याची माहिती पुढे आली होती. दोन हजार अठरामध्ये रोहिणी कमिशननं केंद्र सरकारच्या नोकऱ्या आणि केंद्रीय उच्च शिक्षण संस्थांमधील ओबीसी प्रवेशांच्या एक लाख तीस हजार एवढ्या डेटाचं विश्लेषण केलं होतं. त्यानुसार ओबीसी आरक्षणाचा सत्त्याण्णव टक्के लाभ फक्त पंचवीस टक्के ओबीसी जातींना मिळत असल्याची माहिती पुढे आली होती. याशिवाय नऊशे त्र्याऐंशी ओबीसी जातींना किंवा सदोतीस टक्के ओबीसी जातींना नोकरी आणि शिक्षणात शून्य टक्के प्रतिनिधित्व मिळाल्याची धक्कादायक माहिती पुढे आली होती. यानंतर वर्गीकरणाची मागणी जोर धरू लागली आहे. दोन हजार एकवीस साली रोहिणी कमिशननं ओबीसींची चार वर्गात विभागणी करण्याची शिफारस केली होती. त्यानुसार विविध जातींना त्यांच्या मागासलेपणानुसार दोन, सहा, नऊ आणि दहा टक्के आरक्षण देण्याची शिफारस करण्यात आली होती. मराठ्यांचा ओबीसीत समावेश करून रोहिणी आयोगाच्या शिफारसीनुसार त्यांना वेगळा कोटा देऊन आरक्षण देता येऊ शकेल. त्यासाठी केंद्र सरकारला घटना दुरुस्ती करून आरक्षणावर असलेली पन्नास टक्क्याची मर्यादा हटवावी लागेल. त्यासाठी केंद्र सरकारला जातनिहाय जनगणना करून विविध जातींचं मागासलेपण सिद्ध करावं लागणार आहे आणि त्यात मराठ्यांचा देखील समावेश केला जाऊ शकतो. आरक्षणाच्या मागणीसाठी गुजरातमधील पाटीदार, हरियाणातील जाट, आंध्र प्रदेशातील कापू हे देखील आंदोलन करतायत. पन्नास टक्क्याची मर्यादा वाढून केंद्र सरकार यांना देखील केंद्राच्या ओबीसी यादीत स्थान देऊ शकतं. पन्नास टक्क्याची मर्यादा वाढून आरक्षण देत असल्यानं ओबीसी समाजाकडून होणारा विरोध देखील कमी होऊ शकतो. पण त्यासाठी पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. EWS मधून दहा टक्के आरक्षण देऊन ही मर्यादा वाढवली जाऊ शकते हे सिद्ध झालंय, पण फक्त केंद्र सरकारच्या मदतीनंच हे शक्य आहे. स्वतंत्र आरक्षणासाठी तिसरा पर्याय आहे EWS मधून मराठा समाजासाठी वेगळा कोटा. विविध आकडेवारीतून असं दिसून येत आहे की ई डब्ल्यू एसच्या आरक्षणाचा सर्वाधिक लाभ मराठा समाजातील तरुणांना झालाय. महाराष्ट्र सीईटी परीक्षेत EWS कोट्यातून झालेल्या प्रवेशांपैकी शहात्तर पूर्णांक सात टक्के प्रवेश हे मराठा तरुणांचे आहेत. EWS अंतर्गत भरलेल्या राज्य सरकारमधील जागांपैकी चौऱ्याऐंशी पूर्णांक सहा टक्के जागा या मराठा समाजातील तरुणांनी भरलेल्या आहेत, असा दावा राज्य सरकारनं न्यूजपेपरमध्ये जाहिराती देऊन केलेला आहे. पण EWS कोट्यातून आरक्षण देताना समाजातील इतर जातींसोबत स्पर्धा करावी लागते आणि त्याऐवजी आम्हाला वेगळ्या कोट्यातून आरक्षण द्या अशी मागणी समाजातील नेत्यांकडून होत राहिली आहे. यावर उपाय म्हणून EWS अंतर्गत वेगळ्या कोट्याची मागणी पुढे केली जाऊ शकते. आता त्यासाठी केंद्र सरकारला घटना दुरुस्ती करून मराठा समाजासाठी EWS अंतर्गत वेगळा कोटा तयार करावा लागणार आहे. त्यामुळं कोटा विदिन कोटा अशी परिस्थिती तयार होऊ शकते. EWS मधून स्वतंत्र कोटा तयार करून आरक्षण देणं केंद्र सरकारसाठी धोक्याची घंटा असू शकतं, कारण देशातील खुल्या प्रवर्गातील इतर जाती देखील अशी मागणी करू शकतात. त्यामुळं स्वतंत्र आरक्षणासाठी हाही एक पर्याय उपलब्ध असला तरी त्याच्या अनेक मर्यादा आहेत. आता वर दिलेले तीन पर्याय कठीण वाटत असले तरी अशक्य नाहीयेत. केंद्र आणि राज्य सरकार यांनी समन्वयानं काम केलं तर मराठा समाजासोबतच देशातील आरक्षणासाठी लढत असलेल्या अनेक समाजाचे प्रश्न सुटू शकतात. पण हे करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारला मराठा समाजाचे शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपण सिद्ध करावं लागणार आहे.
ते करता आलं तरच स्वतंत्र कोट्यातून आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागू शकतो. तुम्हाला काय वाटतं? मराठा समाजाला स्वतंत्र कोट्यातून आरक्षण मिळण्याचा मार्ग मोकळा होईल? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.